नमस्कार, Someshwar Reporterमध्ये आपलं स्वागत. अ, आपण आज अ, पाहत आहोत की सोयाबीन काढणीला भोर तालुक्यामध्ये वेग आलेला आहे आणि अ, सध्या मजूर मिळत नसल्याने अ, घरगुती पद्धतीने सोयाबीन काढण्याचं काम शेतकरी अ, करीत आहे.
माझं नाव सांग.
अ, चार ते पाच दिवसांपासून अ, पावसाने चांगलीच उसंत दिल्याने शेतकरी सोयाबीन काढण्याच्या अ, लगबगीला लागला आहे. समोर आपण पाहतोय की सोयाबीन काढण्यास शेतकरी घरगुती पद्धतीने अ, काम करीत आहे. अ, मजूर मिळत नसल्याने अ, शेतकरी हे काम अ, घरच्या घरीच करण्याचे सुरू केलेले आहे. अ, क- काय सांगता येईल आपल्याला की अ, ब- सोयाबीन काढण्याचं काम चालू आहे सध्या?
सोयाबीन काढण्याचं काम आम्ही घरगुती करतोय, मजूर काय भेटत नाहीत आणि पावसामुळे सगळ्या क- शेतकऱ्यांची तारांबळ होऊन बसलेली आहे. आता पाऊस उघडला आहे, तर तेवढ्यात आता मजूर मिळत नसल्यामुळे मजूर मिळत नसल्यामुळे आम्हाला तातडीने आ- घरगुती काम करावं लागतंय सगळं.
मागच्या वर्षीपेक्षा यंदा जास्त उत्पन्न मिळेल का कमी मिळेल, काय सांगता येईल?
मागच्या वर्षी व- पेक्षा यंदा उत्पन्न कमी भेटेल, कारण पाऊस एकसारखा असल्यामुळं सोयाबीनला उतारा कमी भेटेल.
हे आता जे तुम्ही श- सोयाबीनचं क्षेत्र केलेलं आहे, किती क्षेत्र आहे सोयाबीनचं?
ते अं, एक एकर आहे.
एक एकरामध्ये किती सोयाबीन होतं साधारणपणे?
साधारणपणे आठ पोती सोयाबीन होईल.
आठ पोती सोयाबीन होईल यंदा.
हो, अंदाज.
म्हणजे उत्पन्न कमी प्रमाणात गावलं असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, उत्पन्न कमी प्रमाणात गाव.
Someshwar Reporterसाठी संतोष मस्के, भोर.